आज मी बीटपासून अगदी झटपट पौष्टिक दोन रेसिपी बनवलेल्या आहेत. एक म्हणजे बीटचे मऊ असे पराठे आणि बीटपासून खमंग मऊ थालीपीठ. तर हे मऊ होण्यासाठी यामध्ये काय काय वापरलेलं आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पाहावा लागेल. चला तर मग याची रेसिपी पाहूयात. या दोन्ही रेसिपीसाठी इथे पहा मी तीन बीट आणि एक बटाटा घेतलेला आहे. तर बीटची आणि बटाट्याची सगळ्यात अगोदर साल काढून घ्यायची.
साल काढल्यानंतर आलं खिसण्याची जी खिसणी असते म्हणजे ती सगळ्यात छोटी खिसणी असते, त्याने हा बटाटा खिसून घ्यायचा, म्हणजे एकदम बारीक असा खिस पडतो त्याचा. खिसलेला बटाटा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि आता बीटसुद्धा असं बारीक खिसून घेतलेलं आहे पहा. दोन्ही एकत्र केलेलं आहे आणि यामध्ये आता भरपूर अशी चिरलेली कच्ची कोथिंबीर घालायची. थालीपीठ किंवा पराठे म्हटलं ना, कोथिंबीर ही नक्की घालायची, एकदम मस्त अशी चव लागते त्याची. त्यानंतर घालायची आहे अर्धा चमचा हळद आणि इथे पहा मी लाल तिखट वापरते. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचे. त्यानंतर एक चमचाभर ओवा हातावरती चुरून घातलेला आहे. एक चमचा जिरे पूड घातले. त्यानंतर एक चमचा धनेपूड घालायची आणि यामध्ये घातलेलं आहे बेसन पीठ. तर बेसन पीठ इथे मी सुरुवातीला दोन चमचे वापरते. तर हे अगोदर असंच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्हाला वाटलं असेल की थालीपीठ आणि पराठे बनवायचेत आणि एवढंसंच पीठ कसं घातलंय, तर अजून पीठ मी यामध्ये ॲड करणार आहे. तर इथे पहा मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि त्यानंतर अर्धी वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. दोन्ही रेसिपीसाठी एकत्रच पीठ मळते, त्यामुळे इथे मी ज्वारीचं पण पीठ वापरले.
थालीपीठ किंवा पराठे यामध्ये तीळ जर घातले ना मस्त चव लागते एकदम, त्यामुळे तीळ हे नक्की घालायचे. खूप अशी वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. त्यानंतर एक प्लेटभर चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा बघा एकदम पातळ बारीक असा उभा चिरून घेतलेला आहे. कांद्यामुळे ह्याला खूप छान असा मऊपणा येतो, त्यामुळे कांदा घालायला अजिबात विसरायचं नाही. चवीनुसार घातलेला आहे मीठ. या अगोदरसुद्धा बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या थालीपीठच्या रेसिपी मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत. पाहिल्या नसतील तर नक्की पहा, खरंच तुम्हालासुद्धा खूप आवडतील किंवा या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचे.
चपाती बनवायला जसं पीठ मळतो तशा पद्धतीनं मळायचं आहे पहा. तर घट्टसर असा पिठाचा गोळा मळून झाल्यानंतर वरून थोडंसं तेल लावायचं.
सुरुवातीला पराठे करायचेत आणि त्यासाठी पहा मी हाताला थोडंसं पीठ लावलेलं आहे, कोरडी कणिक, आणि छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे.
साधारण एवढ्या आकाराचा मी गोळा बनवून घेतलेला आहे आणि याला आता वरून थोडीशी कणिक लावायची, म्हणजे कोरडं पीठ लावायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. आणि लाटताना बघा आपण पुऱ्या जशा लाटतो छोट्या छोट्या तशा पद्धतीने लाटायचं आहे. जास्त अशी मोठी किंवा जास्त पण छोटी नाही बनवायची. चपात्या बनवताना जशा पद्धतीने आपण लाटून घेतो तशा पद्धतीनेच लाटायचं आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळ नाही करायची. पराठे मऊ होण्यासाठी काय करायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि अगोदर एक दोन वेळा असाच तेल न लावता पलटी करून घ्यायचा आहे आणि पराठ्याला जरा चपातीपेक्षा तेल जास्त लावायचं आणि मीडियम आचवरती असा उलटण्याने दाबून पराठा भाजून घ्यायचा.
एकदम मऊसूद असा गरमागरम पराठा बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने मी पाच सहा पराठे बनवून घेतलेत. दोन दिवस तरी आरामशीर हे पराठे टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. आणि बघा मऊ किती झालेत. बटाटा कांदा घातल्यामुळे ह्याला खूप असा मऊपणा पण आलेला आहे. पराठे नुसते जरी खाल्ले किंवा असे दह्यासोबत खाल्ले तरी भारी लागतात. तर आता आपणाला दुसऱ्या रेसिपीकडे वळायचं आहे. तर यामधले उरलेलं जे पीठ आहे ते पीठ मी घेतलेलं आहे आणि याचे आता थालीपीठ बनवायचे. थालीपीठ बनवताना बघा कशा पद्धतीने बनवते. एक सुती कापड घेतले आणि हे कापड मी ओलं करून घेतलेलं आहे. पोळपाटावरती अंथरून घ्यायचं आहे आणि अजून थोडंसं पाणी यावरती शिंपडायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा थालीपीठ तव्यावरती टाकतो तेव्हा ते अलगद निघतं, कपड्याला चिटकून राहत नाही. त्यासाठी यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं. छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि हे थालीपीठसुद्धा थोडासा पाण्याचा हात किंवा हाताला तेल लावून थापून घ्यायचे. आणि बऱ्याचदा बघा थालीपीठ थापून झाल्यानंतर असे बोटाचे ठसे त्यावरती उमटले जातात, कारण आपण अगोदर हे असं बोटानेच थापून घेतो ना, आणि भाजताना नेमकं तिथं असं कच्चं राहिल्यासारखं होतं, व्यवस्थित भाजलं जात नाही. त्यामुळे काय करायचं, असं तळव्याने नंतर थालीपीठ थापून झाल्यानंतर अलगद हलक्या हाताने ते बोटाचे ठसे सगळे मुजवून घ्यायचे. थालीपीठ थापून झाल्यानंतर वरून थोडंसं तेल लावायचं. बरोबर मध्यभागी एक छिद्र पाडलेलं आहे आणि आता अलगद असं हे कापड उचलून तव्यावरती टाकताना पालथं टाकायचं. खालच्या साईडने थोडंसं भाजत आल्यानंतर वरून तेल पसरून घेतलेलं आहे आणि तेल लावल्यानंतर बघा पलटी करून घ्यायचं आहे लगेच. नंतर वरून अजून थोडंसं तेल लावायचं आणि भाजताना दोन्ही साईडने व्यवस्थित चांगलं हे भाजून घ्यायचं आहे. गरमागरम एकदम मऊ लुसलुशीत खमंग थालीपीठ आपलं तयार आहे आणि शिवाय हे बीट्स असल्यामुळे खूप पौष्टिक पण. तर या दोन्ही रेसिपीपैकी तुम्हाला कोणती रेसिपी जास्त आवडली कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि बघा थालीपीठसुद्धा किती मऊ झालेलं आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच वेगळी नवीन छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.